हाय, आता अशा प्रकारे सगळे लहान मुलं जेवण करून घेत आहे. आज त्यांचं जेवण झाल्याच्या नंतर मग आम्ही सुरुवात करू जेवण करायला.
ए पाव तोडून, हा पाव तोडून पाहिजे कोणाला की अख्खेच ठेवू? आधी का त्यांना चमचे दाखवले, त्यांचं नाटक चालू आहे.
लाईट लागली, लाईट लागली, लाईट लागली.
हा नाही बाबा,
बॉटल मम्मी माझी बॉटल दे.
हा देणार का?
तोडून दे तुला पाव.
हे धर. तिकडे कोण आहे? तिथे आहे
नाही इकडे. हे साक्षी कुठे टाकायचं हे?
हा, टाक टाक, तुकडे कर, बारीक तुकडे कर.
अगं ये बाई,
ओके,
मम्मी पाठी बघा, मी बॉटल ठेवली.
ते जात बूच लावायचा.
पावभाजी लय भारी आहे. अरे यार, मगापासून लक्षात नाही.
हाय हाय.
हाय. तो स्वतः पण आला असता शर्वीर. ए, माझा नवीन फोन घेतला ना म्हणून सर्वांना गुलाबजाम माझ्याकडून.
आम्ही वाढणारे क्वीन आहेत, नंतर आमचा नंबर. काय बोलते, काय बोलली?
फोन नवीन घेतला म्हणून सर्वांना गुलाबजाम माझ्याकडून.
ओ मला तुम्हाला हे सांगायचंय, छान अशी मुलं आमची पावभाजी खात आहेत, छान असा आनंद घेत आहेत. त्याच्यामध्ये पाठच्या दोघींना जरा नीट बघा. जी इकडे जिने असं केलं ना ती काम करते, पण जिने असं केलं ना ती खूप काम कटाळी आहे. म्हणून तिने पळ काढला याच्यातून. आमच्या काम करणाऱ्या मैत्रिणीला पण घेऊन पळाली.
पण माझा जेन्युअन प्रॉब्लेम होता.
तिकडे
माझा सुद्धा जेन्युअन प्रॉब्लेम होता.
हे सगळे जेन्युइन प्रॉब्लेमच घेऊन आलेले आहेत चौपाटीला. तर भेटूया आपण परत एकदा. सगळ्या गावी आलेलो आहे. छान अशी 2 दिवसाची पिकनिक करायला बघू शकता. आमचा एक दिवसाचा सामान नेलं, एवढं सामान. ऍक्च्युली थंडी आहे म्हणून जॅकेट वगैरे सगळं सामान, त्याच्यामुळे सगळं पसारा वाढलेला आहे. तर छान असं आम्ही आता आम्ही लहान मुलांनी जेवलेत. कोण
निवांत.
तर आम्ही लहान मुलं पोटभर जेवलेले आहे, आता आम्ही जेवतो, तर या मग आमच्याबरोबर जेवायला.
अजून जेवण घ्यायचं बाकी, पाव येतात ते गरमागरम. चला.
गरमा गरम गरमा गरम पावभाजी गरमा गरम.
खूप आहे, येत असेल कोणाच्या नवरे तर बोलवा जेवायला.
घरी सांग, कोण नाही ना माझा नवरा आहे.
ह्यांचा बटर पडत नाही.
हा बघ, पडतच नाही, पडतच नाही. आता मी तो बोटाने घेते.
थांबा, एक एकाने खोला.
साक्षीने काय सेम सेम गिफ्ट घेतलंय का?
सारखा मला येऊ दे बाजूला.
हा चांगले.
नाही चांगलं असो
नाही, मी दोन आणणार होती,
युजेबल वस्तू आहे.
हा, म्हणजे ते नाहीये ना.
एक डबी आणि एक रिमोट वाला.
नाही नाही ते नाहीये ना व्हिडिओ मध्ये.
पण नंतर मग ना दिलं त्यांनी मला.
ए
नाव येणार नाही बोलले.
मी स्वतः जाऊन आणू शकत नव्हती ना, त्यांना सांगितलेलं.
आम्हाला तर माहिती होतं तेच होतं.
खूप छान आहे, खूप छान आहे.
छान.
Sakshi, thank you so much.
Sakshi for this.
चल साक्षी, खोल आता तुझं.
पैसे कानातले कानातले कानातले
मला आलंय गौरीचं नाव.
अलिबागला जिंकलेले कानातले
नाही नाही नाही
कानातले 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 कानातले
ए असं ठेवा, असं ठेवा.
स्वामींचा आहे असे एक अंदाज आहे माझा.
कानातले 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 आपटी बॉम्ब आपटी बॉम्ब
नाही नाही नाही.
नागाच्या गोळ्या, नागाच्या गोळ्या, नागाच्या गोळ्या.
कानातले
अगं बावळट, खोल ना.
हे जा आला.
कानातले कानातले कानातले
ठेंगा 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 ठेंगा.
अरे काय एवढं
कानातले
अरे किती वेळ लागतोय?
पॅक केलंय?
पॅकिंग आहे ते.
कानातले कुठं
आता 1 रुपयाचं चॉकलेट असेल हा? 1 रुपयाचं चॉकलेट.
आम्ही एक्साइटेड आहे. एवढं छोटं गिफ्ट म्हणजे काय?
मेलोडी मेलोडी मेलोडी
काय ना
वाव, काय आहे पेंडंट?
कानातले.
पेंडेंट आहे मंगळसूत्राचं आणि
ए काय सुंदर आहे का?
हे घे, हे घे चाचा.
कानातले पण आहेत त्याच्यामध्ये.
खूप छान आहे, खूप छान आहे.
बोलली कानातले. बोला बोला.
चला खोला.
Lipstick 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 lipstick
ए
मला पॅकिंग ओळखते.
lipstick lipstick पण आहे, मला माहिती लिपस्टिक मला लिपस्टिक लिपस्टिक
ए माय फेवरेट कलर यार. ठीक आहे, चला असू दे.
आता काय मिळालं तुम्हाला?
खोल का
आई तू खोल चल. काय मिळालं?
तू ओपन कर.
आता तुम्ही.
काकी खोल.
माझं नाव आलं आहे साधना. साधनाने मला
दादा
ए हे रुपालीने दिले तुला.
नाही, अच्छा सॉरी,
इबा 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 प्रियंका.
अच्छा सॉरी सॉरी.
हा प्रियंका बरोबर.
हे तू काय गॉगल टाकलं?
आवडेल तुला, नक्की आवडेल.
सात ना बोल काहीतरी.
नंबरचा आहे, नंबरचा.
माझं नाव हिला गेलं ना याचं माझं.
हे त्याच्यावर खोलल्यावर ते नाव ठेव. ए आता कसं नाही, काढू नको, काढू नको, काढू नको.
हे आपापल्या हे माझे.
माहिती ती पर्स ठेव.
काय फालतूगिरी
ए, ए, ए. धर, ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव, इथे ठेव, इथे ठेव,
हे पॅकिंग काय
ए रुपाली, माझं तुझं नाव काय आहे?
प्रियंका, माझं प्रियंका ही चिठ्ठी घे तुला.
अजून सांडा नाही आला दादा, अजून सांडा नाही आला
माझ्या नावाची
वा वा वा.
तुझं नाव काय आहे?
प्रियंका.
माझं
तुम्हाला पण देणार आता मी.
इथे ठेव. ए तोपर्यंत जरासं हे काढून ठेव.
डंडा असेल.
ला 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 ला.
वा, मला दिलंय,
हा तुलाच दिले, आम्हाला माहिती आहे.
खूप सुंदर आहे, खूप छान आहे.
मला दिलंय.
पहिले हे गिफ्ट मला होतं, ते म्हणून आलं तुमच्याकडे.
युनिक आहे, युनिक आहे, युनिक आहे काहीतरी.
हे वन पीस वर
ये मुझे दिया है.
गिफ्ट दाखवा.
बस ग.
खूप छान आहे सात.
कोणाचं आलंय?
अर्पिता.
हा,
बघ बघ, टिफिन बॅग आहे.
ड्रॉइंग काढलेली.
अरे काकीने खोललं, खोललं, मीच खोललं त्यानू. Tiffin bag.
सुंदर आहे, सुंदर आहे.
ती पण लहान मुलाची चिन्हावाली.
कोणाचं आलंय?
पूनम.
पूनम की रात.
अरे वा, सुंदर आहे मोत्याचं.
ओ नाव नाव नाव.
बघू ना काय.
ए
1 2.
इकडे ये ना, तू काय खेळतो?
ओ
हिप हिप.
चला गिफ्ट सगळ्यांना आपापले गिफ्ट पहिले पटापट पॅकेटकडे सँटा येणार आहे त्याच्या छान छान मुलांना गिफ्ट घेऊन.
हिप हिप.
तर बघूया मग मुलं काय मजा करतायत.
हे सगळ्यांनी तिकडे बघा, आता तिकडे बघा.
तिकडे बघ.
तिकडे बघ. काय काय 9 वाजता बोललेलं. हा, पण 10:30 वाजले, येतोय ना, निघतोय.
Dashing to the snow.
काय मग सांगितलं ना सकाळी सकाळी.
आला सँटा, सँटा आला.
थांबा रे थांबा.
सिक्रेट सांता ये.
ये
Merry Christmas.
हे कर, हो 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 कर, हो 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 हो.
ए हो हो कर. हे काय आलं, चला या इकडे. हे घ्या एक एक गिफ्ट आणि असं असं करत जा त्या व्हिडिओच्या इकडे. हा ते इकडे कर, इकडे इकडे रुही इकडे जा, तू इथेच थांब. हा असं असं हात हलवत तिकडे पुढे जा, आता तुझ्या मम्मीकडे जा. हळू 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 इकडे या दादाकडे जायचं आता दे. चला हात हलवत पुढे जा, व्हिडिओच्या इकडे जायचं रे.
हे खोलायचंय गौरी?
खोला ना त्यांना, कोणाचं खोलू देत ना.
खोलू काय खोलू?
Thank you बोला.
Thank you, thank you so much. Thank you Santa boy, thank you Santa boy, thank you Santa.
थांब रे.
एक तेरा दे दीदीला एक. अजून कोण राहिलं? दीदीला एक दे आणि एक शर्विल दादा, शर्विल दादाला दे.
Thank you.
तर अशाप्रमाणे माझा पूर्ण आजची धमाल संध्याकाळी 4:30 वाजल्यापासून आम्ही जी केलेली धमाल आहे ती आमची पूर्ण झालेली आहे. तर ह्या पूर्ण धमाल कसं वाटलं हे तुम्हाला अर्पिता सांगेल.
मला तर मजा आली, भरपूर मजा आली, मस्तच.
पहिल्याचे जुने गेम आठवले.
हो, पहिल्याचे जुने गेम आठवले.
आता तू कोणाचं नाव घे, त्याच्याकडे पास कर.
मला लय मजा आली.
आता या काकी सांगतील.
आय खूप छान वाटलं इकडे चौपाटीला येऊन सगळे मुले, आम्ही सगळं मैत्रिणी सगळे आलो.
खेळले.
एक नंबर. परत असा दिवस परत यावा ही अपेक्षा माझी आहे.
<laughs> आता पूनम काकी सांगतील.
खूप छान.
पूनम सांग.
<laughs>
मला खूप मजा आली. आजचा दिवस माझा खूप छान गेलेला आहे. आता साक्षी सांग.
जेवण आहे त्याच्यात.
साक्षी काकी.
खूप मजा आली. पूर्ण लहानपणीचं बालपण आम्हाला आठवलं आणि आम्ही असेच राहणार. म्हातारे झाले तरी आम्ही बालपणीसारखे असेच खेळत राहणार.
आता टीचरकडे, टीचर साधना टीचर.
हाय, खूप मजा केली, खूप एन्जॉय केला, खूप बरं वाटलं.
मी पहिल्यांदा बाहेर पडले आणि ह्या सगळ्या माझ्या नवीन मैत्रिणी झाल्या.
पहिल्यांदा बाहेर पडली. नवीन मैत्रिणी आहेत माझ्या सगळ्या.
रुपाली,
आता स्पेशल माणूस.
खूप मजा आली. गौरीने खूप छान छान गेम खेळवले आम्हाला.
अर्धे गेम राहिले.
स्वतः पण खेळली, आम्हाला पण खेळवले, पोरांना पण खेळवले. पण खूप धमाल आली, खूप मजा आली.
धमाल आली.
काकी बोल.
आता मी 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 आम्ही पहिल्यांदा अशी ट्रिपला आलो जिकडे आम्ही चौपाटीला आलो आणि एवढं जेवलं बिवलं, एवढी मजा केली. आता एवढ्यासाठी तुम्ही लाईक, फॉलो आणि एक सबस्क्राईब तर पाहिजे.
आई शपथ.
हा माझा मुलगा. ब्लॉग माझा असंच पुढे जाऊ दे. श्री स्वामी समर्थ.
बाय.
बाय.
हाय.
पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू.
तर भेटूया मग आपण परत एकदा रविवारी. बाय.